जगात भुते असतात का? जगात भुते असतात का असं लहानपणापासून आत्तापर्यंतसुद्धा आपल्या सगळ्यांना हा प्रश्न पडलेला असतो. लहानपणापासून आपण भुतांच्या गोष्टी ऐकत असतो. आपले मोठे लोक काही सांगत असतात, घरातले काही सांगत असतात, त्यांचे अनुभव सांगत असतात. त्यामुळे जगात भूतं आहेत का नाही हे कुणालाच माहीत नाही. पण भूतांच्या गोष्टी ऐकायला सगळ्यांना आवडतं. सगळे अगदी भूताचा विषय निघाला की कान टवकारून ऐकत असतात. तसंच आज मी तुम्हाला एक पेपरमध्ये वाचलेली गोष्ट सांगणार आहे. नीट लक्ष देऊन ऐका बरं का, कारण आपल्या भारतातच नाही तर परदेशातसुद्धा भूतांच्या गोष्टी ऐकल्या जातात, लिहिल्या जातात व विश्वास ठेवला जातो. तर अशा गोष्टी ऐकल्यावर आपणही विश्वास ठेवावा का नाही ठेवावा असा प्रश्न आपल्याला पडेल. पण ही जी गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे ही तुम्हाला ऐकल्यानंतर कळेल की आपल्या फक्त भारतातच नाही तर इतर जगातसुद्धा भूतांच्या गोष्टी ऐकल्या जातात. ही जी गोष्ट मी तुम्हाला सांगत आहे ती इंग्लंडमधील नॉरकॉक गावातील घडलेली आहे. दरवर्षी 31 मेच्या मध्यरात्री तिथं एक अद्भुत घटना घडते. काय घडते तर सर्वत्र अंधार असताना मध्यरात्री एक जुनी बग्गी, बग्गी म्हणजे घोडा असलेली ती बग्गी धडधडत येते व त्यात एक आकृती बसलेली असते. त्या बग्गीला जुन्या पद्धतीचे मेणबत्तीचे दोन दिवे लावलेले असतात व ती आकृती बग्गी हाकत असते व त्या बग्गीमध्ये ती आकृती अस्पष्ट अशी दिसत असते. तुम्हाला फोटोत दिसत असेल त्याप्रमाणेच त्या बग्गीला मेणबत्त्यासुद्धा लावलेल्या असतात. आणि बग्गी मागून येताना एक अजब गोष्टही आपल्याला दिसते की एक अग्निरेखाही उजळत येत असते बग्गीच्या मागोमाग. याबाबत तेथील स्थानिक लोक सांगतात की सन 1741मध्ये गॉडफ्रे ह्याजलिस्ट नावाच्या व्यक्तीचा विवाह त्या नॉरकॉक गावातील एका मुलीशी ठरलेला होता. तो बग्गीतून विवाहासाठी यायला निघाला होता, परंतु बग्गीतून येताना त्याला वाटेतच काही त्याच्या दुश्मन लोकांनी अडवले, त्याला मारलं बेदम व त्याला जाळून टाकलं आणि त्याचं दफनही केलं. त्यामुळे तो लग्नाच्या ठिकाणी पोहोचूच शकला नाही, वाटेतच त्याचा मृत्यू झाला. ती इच्छा त्याची अपुरी राहिली. तेव्हापासून ह्याजलिटचे भूत 31 मेच्या मध्यरात्री नॉरकॉक गावाच्या रस्त्यावरून बग्गीतून जाताना दिसते. फक्त एकच दिवशी 31 मेच्या मध्यरात्री, व त्याच्या बग्गीच्या मागून एक अग्निरेखाही उजळत येत असते.
अशी ही गोष्ट आहे. मग आपण विश्वास ठेवायचा का नाही ठेवायचा हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. पण ही परदेशात घडत असलेली भूताची गोष्ट म्हणजे सर्व जगातही भूताच्या गोष्टी आपल्याला ऐकायला मिळतात व आपणही त्यावर विश्वास ठेवू शकतो. आहेत का नाही भूतं माहीत नाही, पण भूतांच्या गोष्टी ऐकल्यानंतर, कुणी सांगितल्यानंतर आपल्याला असं वाटतं की खरंच असावं भूत. भूतांच्या गोष्टी नुसत्या ऐकून आपण सोडून देत नाही, तर त्या आपल्या मनात कुठेतरी घर करून राहतात व ज्या वेळेला आपण एकटे असतो, आजूबाजूला कुणीही नसतं, रात्रीची वेळ असते, त्यावेळेला ते विचार मनात येतात व आपल्याला भीती वाटायला लागते. तर अशा या भूतांच्या गोष्टी फक्त आपल्या भारत देशातच घडतात असं नाही, तर परदेशातसुद्धा, इंग्लंडसारख्या देशातसुद्धा या गोष्टी घडत असतात. अशा या भूतांच्या गोष्टी ऐकल्यानंतर मनात काही वेळेला कुतूहलही असते आणि भीती पण येते. पण ही जी गोष्ट मी तुम्हाला सांगितली आहे ती इंग्लंडमध्ये घडलेली आहे.